नमस्कार काटे सर. तर आज आपण भेट देत आहोत आपले EVचे जे कस्टमर आहेत, ज्यांनी आज आपल्या गाडीवरती विश्वास ठेवून आपल्याकडून गाडी एक पाठीमागच्या 2 महिन्यापूर्वी आपण डिलिव्हरी दिली होती. तर आज त्यांचा जो रिव्ह्यू आहे गाडी संदर्भात, त्यांना जे काय पॉझिटिव्ह पॉईंट आहेत ते आज त्यांच्याकडनं आपण माहिती घेणार आहोत. तर साहेब, आज ही जी गाडी आपण वापरताय ती कोणत्या व्यवसायासाठी आपण गाडी ऑपरेट करताय?
दूध
साहेबांचा दूध कलेक्शनचा व्यवसाय आहे. तर सर, साधारण किती रोजचं डेली किती रनिंग करताय गाडीमध्ये?
डेली सकाळी 30-35 किलोमीटर, संध्याकाळी 30-35.
ओके. आणि ॲव्हरेजली लोड किती साधारण टाकता तुम्ही त्याच्यात?
एक तास चालू आहे.
1 टनापर्यंत. म्हणजे गाडीचं 600 किलोचं पासिंग असताना देखील त्या ठिकाणी दुधाचं जे काही आपण कॅन म्हणतो ते 1000 लिटरच्या आसपास ते लोड करतायत गाडीमध्ये. आणि त्याच्यातून पण ते डेली बेसिसवर साधारण सकाळी किती सर म्हणले तुम्ही रनिंगचं?
30-35 किलोमीटर.
साधारण मॉर्निंगला 35 ते 40 किलोमीटर आणि संध्याकाळी परत 35 ते 40, म्हणजे डेली बेसिसवर त्यांची 80 ते 90 किलोमीटर गाडी रनिंग करते. तर तुम्हाला pickup ला वगैरे सर कसा काय अनुभव आहे?
नाही, pickup पण एक नंबर.
pickup चांगला आहे, ठीक आहे. बाकी तुम्हाला डिझेल आणि पेट्रोलच्या तुलनेमध्ये गाडी चालवताना काय फील वाटतंय? स्मूथनेस असेल किंवा काय, कसं वाटतंय गाडी
स्मूथनेस आहे.
आहे? आणि त्याच्यामध्ये क्लचचा आणि गिअरचा जो बॉक्स दिलेला आहे त्याच्यामध्ये तुम्हाला काय वाटतंय?
काहीच प्रॉब्लेम नाही.
ओके. म्हणजे गाडी आपली एक्सलेट केल्यानंतर तुम्हाला जो एक आनंद मिळतो, ठीक आहे.
एक नंबर चालू आहे.
आणि बाकी रूट वगैरे जो तुमचा आहे, रफ रोडला तुम्हाला काय असं अडचण जाणवते का?
काहीच नाही, रफ रोडच आहे ना आपला.
हा, म्हणजे त्यांचा रफ रोड असताना देखील त्यांना गाडी ही एकदम पॉझिटिव्हली आणि रिस्पॉन्स चांगला मिळतोय. तर आपण सर्वांनी देखील जे दूध व्यावसायिक आहेत, मिल्क कलेक्शन सेंटरवाले आहेत, तर त्यांनी पण आमच्या ग्राहकांच्या ह्या दोन गोष्टी पॉझिटिव्ह ऐकून तर आमच्यावर पण देखील विश्वास ठेवून Tata मोटर्सचे हे जे EV product आहे हे तुम्ही खरेदी करण्यासाठी जरूर नक्की पुढे याल हे आम्ही आशा व्यक्त करतोय. आणि तुम्ही आम्हाला एक 2 मिनिटं जो वेळ दिला त्याच्याबद्दल आम्ही तुमचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.